नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नेमकं आपल्याला पाच रुपये अनुदानासाठी कसा अर्ज करायचा ते आपण सर्व सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही जी एअरटॅग आहे शेतकरी बंधूंनो, तो प्रत्येक गायला कंपल्सरी आपल्यापाशी उपलब्ध असला पाहिजे, त्यानंतर आपल्याला अनुदान मिळतं. मग एअरटॅग कसा उपलब्ध होतो, तो ऑनलाईन कसा करायचा, त्यानंतर ते ऑनलाईन केल्यानंतर आपली नोंद कुठे दिसते, म्हणजे डेअरी सोबत कसा काय विषय सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. तर सर्वप्रथम मित्र शेतकरी बंधूंनो, हेअर टॅग आपल्याला आपल्या जवळच्या पशुधन दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यात मिळतो आपल्या जनावरांच्या, तिथे जाऊन आपल्याला एअर टॅग घ्यायचा आहे. आणि तिथे एअर टॅग घेतल्यानंतर त्यांच्या पैसे कॅप आहे, त्यांचे पैसे कॅप आहे, भारतीय पशुधन म्हणून एक ॲप आहे, प्ले स्टोअरलाच आहे, तो गव्हर्नमेंट आधारित ॲप आहे. त्या ॲपवर गेल्यानंतर ह्या टॅग हा त्याने ऑनलाईन केला जातो, तो आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या कोट्यावर येऊन तो या टॅग हा टॅग जे आपल्याला येतात ते टॅग तो ऑनलाईन करतात तिथं. ही नंबर जे असतो दहा अठ्ठावन्न झिरो आठ पंच्याहत्तर सव्वीस सत्त्याण्णव, हा ऑनलाईन झाल्यानंतर आपल्याला आपल्या आपल्या ॲपवर दुसरा एक ॲप आहे ते असं दिसतो. तो सविस्तर आपण प्रोसेस कशाने टॅग ऑनलाईन केला जातो आणि तो टॅग कसा दिसला जातो ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहत पाहू. त्यामुळे नेमकं तुम्हाला काय समस्या असतील ते सर्व समस्या याच्यामध्ये क्लिअर होऊन जातील, कारण काय सर्वजण सांगत नाहीत, फक्त जे आर वाचून दाखवतात, परंतु जे आर नाही, आपण सर्व रिअल फॅक्ट याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. तर चला आपण ऑनलाईन पद्धतीने कसं टॅग ऑनलाईन केला जातो ते आपण सविस्तर पाहू.
बंधूंनो, हा ॲप म्हणजे आपल्या शेतकऱ्यासाठी ॲप आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या रजिस्ट्रेशन जनावरांची किती आहे, म्हणजे आपल्यापाशी गाय किती आहे ते रजिस्ट्रेशन दिसतं. ते बघू शकता इथं आपल्याला माझे प्राणी ते चार दाखवतं. हे ऑनलाईन आपण बघू शकता. जर आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन कसं करायचं ते बी सांगतो. तर ह्याच्यामध्ये आता आपण कसे पाहिजे की आपल्या पैशाचा जनावर किती ते चार दाखवले आहेत. डेअरीवाल्याला आपल्याला जे नंबर द्यायचा आहे एअरटॅगचा, तर आता इथं चार एअरटॅग दिसतात बघा. हे दहा अठ्ठावन्न झिरो आठचा टॅग दिसतो, सिरियल प्रत्येक टॅगची सिरियल दिसते. ही चार टॅग ऑनलाईन झालेली आहेत, ती चार म्हणजे गाय आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण जर सविस्तर पाहिलं त्याच्यामध्ये आपल्या शेतकरी सर्व माहिती दिसते. तर ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे नंतर आपण ऑनलाईन करता त्यानंतरच आपल्याला अनुदान मिळतं, कारण हे जे चार अंकी हे आपला जे नंबर आहे हा नंबर द्यायचा तिथं, त्यानंतर आपल्याला अनुदान मिळतं. म्हणजे शेतकऱ्यांपाशी गाय किती आहे ते डेअरीवाल्याला बी कळतं, सरकारला बी कळतं, त्यानंतरच पुन्हा आपल्याला अनुदान मिळतं. ह्या चार गायच्यात अनुदान मिळण्यास चालू झालेलं आहे, कारण हे आता ऑनलाईन झालेल्या गाय आहे. तर ते ऑनलाईन कशा करायच्या ते बी आपण पाहू. शेतकरी बंधूंनो, हा गव्हर्नमेंटचा ॲप आहे. या गव्हर्नमेंटच्या ॲपवर बघू शकता ॲनिमल रजिस्ट्रेशन, ओनर रजिस्ट्रेशन म्हणजे फार्मर रजिस्ट्रेशन आणि ॲनिमल रजिस्ट्रेशन. सर्वप्रथम आपल्या इथं ओनर रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतरच आपल्या इथं फार्म रजिस्ट्रेशन होतं. तर इथे बघू शकता आपल्या शेतकऱ्याचे आधार कार्ड, मोबाईल नंबर, सर्व माहिती भरायची, जन्मतारीख शेतकऱ्यांची. ही भरल्यानंतर पुन्हा आपल्या इथं ॲनिमल रजिस्ट्रेशन भरायचं आहे. तर ॲनिमल रजिस्ट्रेशन भरण्यासाठी जर आपण हे आता आपण आपल्या पाशी टॅग आहे, ते टॅग नंबर जर टाकला इथं आपण दहा अठ्ठावन्न झिरो आठ पंच्याहत्तर सव्वीस सत्त्याण्णव हा आपला टॅग जर टाकला, हे टॅक्स रजिस्ट्रेशन असेल तर टॅग तर रजिस्ट्रेशन नाही. आता हे जर रजिस्ट्रेशन नाही तर टॅग रजिस्ट्रेशन नाही म्हणजे याचा कोणताही टॅगचा फायदा नाही. हे शेतकऱ्यापाशी गायच्या कानाला असावी असला तरी त्याचं अनुदान मिळत नाही. हे टॅग ऑनलाईन असेल तरच आपल्याला ह्याचं अनुदान मिळतं. जर टॅग ऑनलाईन असेल तिथे शेतकऱ्याची सर्व माहिती दिसून येते, गाय किती आहेत, दुधाळ गाय आहेत का काय, सर्व माहिती याच्यावर दिसते. त्याच्या प्रकारे अशा प्रकारे इथं ऑनलाईन केलं जातं. हे गव्हर्नमेंटचं ॲप आहे शेतकरी बंधूंनो. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ऑनलाईन केलं जातं. आणि जे प मी तुम्हाला पहिले ॲप दाखवला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची डिटेल्स सर्व दिसून जाते. त्यानंतर पुन्हा ते आपल्या डिटे डेअरीवर हा नंबर द्यायचा आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला अनुदान मिळण्यास चालू होते. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.